मंगळवेढा शहरात संतांचं स्मारक व्हावं अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी विधानसभेत लक्षवेधीद्वारे केली.
सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा शहरात जगज्ज्योती श्री बसवेश्वर महाराज आणि श्री संत चोखामेळा यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी अशी ऐतिहासिक ओळख आहे. याच भूमीवर जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराजांचे भक्त मोठ्या प्रमाणावर असून त्यांनी गेल्या अनेक दिवसांपासून मंगळवेढा शहरात संतांचं स्मारक व्हावं अशी मागणी केली होती. याबाबत तत्कालीन शासनानं जिल्हाधिकारी सोलापूर यांना सातत्यानं प्रस्ताव सादर करण्याचे आदेशित केले. त्यानुसार प्रांत मंगळवेढा यांनी शहरातील कृष्ण तलावाची जागा प्रस्तावित केली, परंतु हा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. त्याचप्रमाणे आपल्या लेखनातून तीनशे अठ्ठावन्न अभंग लिहिणारे वारकरी संप्रदायातील श्री संत चोखामेळा यांची समाधी मंगळवेढा शहरात आहे. सद्यस्थितीत हे समाधी मंदिर छोट्या स्वरूपाचं आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणावर वारकरी संप्रदाय आणि भक्त इथं दर्शनासाठी येत असतात. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी संतांचं भव्य स्मारक व्हावं अशी मागणी भाविकांकडून होत असताना शासनानं प्रशासनाला प्रस्ताव सादर करण्याबाबत निर्देश दिले. त्यानुसार प्रशासनानं पंचवीस कोटी रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला, परंतु अद्याप त्यावर देखील कोणतीच कार्यवाही न केल्यामुळं वारकरी संप्रदाय आणि भक्तांमध्ये शासनाप्रती असंतोष आणि नाराजी पसरल्यानं तात्काळ जगज्ज्योती श्री बसवेश्वर महाराज आणि श्री संत चोखामेळा यांचं भव्य स्मारक बांधण्याबाबत शासनानं तातडीनं कार्यवाही करावी अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी विधानसभेत लक्षवेधीद्वारे केली.
या देशातील सगळ्या वीरशैव बांधवाचं असं म्हणणं आहे की महात्मा बसवेश्वर ज्या मंगळवेढामध्ये चौदा वर्ष ते राहिले त्यामुळे तिथं स्मारक व्हावं. आणि आज आपल्याला पालकमंत्री आमच्या इथे आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की ज्या त्यावेळी त्या समितीचा अध्यक्ष पालकमंत्री म्हणून मला केलं होतं, त्याचा प्रस्ताव तयार झाला साहेब. त्यानंतर सत्या आपण पंच्याण्णव पॉईंट जवळपास पंच्याण्णव कोटीचा प्रस्ताव पाठवून दिलं, जागा जागा निश्चित केलं, पण सत्ता बदलल्यावर पुन्हा एकदा ती समिती बरखास्त झाली, नवीन समिती गेली. आज मी पालकमंत्र्यांना सांगू इच्छितो की आज जागा ठरवायचं किंवा या कामकाज पुढे घेऊन जाण्यासाठी या स्मारकाचं त्याला समिती गठन करणं फार गरजेचं आहे. मी आपण त्यावेळी पालकमंत्रीच त्या समितीचे अध्यक्ष होते आणि सचिव जिल्हाधिकारी होते, त्याप्रमाणे का होईना शेवटी आपण जर अध्यक्ष झालं तरी काम लवकरात लवकर होईल. लवकरात लवकर ही समिती किती दिवसात गठन होईल आणि या कामकाज केव्हा पुढे सरल एवढाच प्रश्न आहे.
त्यावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी येत्या महिनाभरात समिती गठीत करून महात्मा बसवेश्वरांचं स्मारक लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं.
महोदय, मी अगोदरच सांगितलं, एक महिन्याच्याच ही समिती आपण गठन करू आणि तातडीनं ह्या स्मारकाचं काम पुढे नेण्यासंदर्भात आपण तशी बैठक आयोजित करू आणि या बैठकीतून या स्मारकाचा विषय मार्गी लागेल अशा पद्धतीची व्यवस्था आपण करू.